नमस्कार मित्रांनो, पाच मार्चपासून पोलीस भरती अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. अर्जदारांनी अर्ज भरण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात. एक, अर्ज भरण्यापूर्वी अधिवास प्रमाणपत्र, क्रीडा प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र तसेच एन सी सी प्रमाणपत्र इत्यादी अर्हतेनुसार तयार ठेवावे. दोन, अर्जदाराने त्या ईमेल I D त्यांचा ईमेल I D व मोबाईल नंबर काळजीपूर्वक निवडावा. भरती संदर्भात सर्व माहिती नोंदवलेल्या ईमेल I D व मोबाईल नंबरवर पुरवण्यात येईल. तीन, अर्जदारास पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, ग्रा कारागृह शिपाई आणि पोलीस बँड्समन अशा एकूण पाच पदांसाठी एकाच किंवा वेगवेगळ्या घटकात आवेदन अर्ज सादर करता येईल, परंतु एका पदासाठी एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर करता येणार नाही. चार, अर्जदारास प्रत्येकी अर्जासाठी स्वतंत्र परीक्षा शुक शुल्क भरणे अनिवार्य असेल. पाच, परीक्षेची निश्चित तारीख ही संकेतस्थळावरती जाहीर करण्यात येईल. धन्यवाद.